श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचं स्वागत आहे. वास्तुशास्त्र हा आपल्या जीवनाशी संबंधित समस्या सोडविण्याचा एक चांगला मार्ग आहे. हे सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जेच्या तत्वावर कार्य करते. वास्तुशास्त्रानुसार घरात किंवा ऑफिसमध्ये सात घोडे असलेले फोटो असणे खूप शुभ आहे. हे धावणारे घोडे यश, प्रगती आणि सामर्थ्याचे प्रतीक मानले जातात. तथापि त्यांना लागू करण्यासाठी काही नियम आहेत जे खालीलप्रमाणे आहेत. जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. जर आपल्याला आपल्या व्यवसायात यश मिळवायचे असेल तर आज सात धावणाऱ्या घोड्यांचे चित्र घ्या. हे चित्र दक्षिणेकडील भिंतीवर असावे हे लक्षात ठेवा. तसेच चित्रातील घोड्यांचा चेहरा असा असावा की ते ऑफिसमध्ये आत येताना दिसत आहेत. असे केल्याने तुमच्या व्यवसायात कधीही तोटा होणार नाही. व्यवसाय वाढीसाठी तुम्हाला नवीन संधी मिळतील. घोडे चालवण्याचे चित्र हे सकारात्मक ऊर्जेने जोडले गेलेले आहे. आपण कोणत्याही क्षेत्रात काम करत असलात तरी घरी किंवा ऑफिसमध्ये तुम्हाला नक्कीच प्रगती व यश मिळेल. परंतु त्यापासून जास्तीत जास्त फायदा मिळण्यासाठी तो घराच्या पूर्वेकडील दिशेने ठेवावा. या दिशेने सात घोड्यांचे चित्र लावण्याने संपत्ती मिळते. कुटुंबातील सदस्यांना चांगल्या नोकऱ्या व नोकरीत बढती मिळते. समाजात त्यांचा आदर वाढतो. शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांनी आणि नोकरीच्या शोधात असलेल्या तरुण स्त्रियांनी त्यांच्या खोलीत सात धावण्याच्या घोड्यांचा फोटो लावावा. यामुळे विद्यार्थी अभ्यासात चांगली कामगिरी करतात, तर तरुणांना लवकर व चांगल्या नोकऱ्या मिळतात. त्यांच्या आवडत्या कारकिर्दीत नवीन संधी उपलब्ध होतात. तसेच कर्जामुळे त्रस्त लोक उत्तर पश्चिम दिशेने त्यांच्या घरात किंवा कार्यालयात एक जोडी कृत्रिम घोडा ठेवू शकतात. हे आपल्याला कर्जातून मुक्त करेल. तुमची ठेव खर्च होणार नाही, ती वाढू लागेल. जेव्हा आपण बाजारात सात धावणाऱ्या घोड्यांचा फोटो घ्यायला जाल तेव्हा त्यांचे चेहरे आनंदी स्थितीत आहेत याची विशेष काळजी घ्या. घरात रागाच्या आसनासह घोडे ठेवणे शुभ नाही. आपण सात घोड्यांचे हे चित्र आपल्या दुकानात देखील ठेवू शकता. हे आपल्याला खूप मदत करेल. आपल्या व्यवसायात कधीही मंदी येणार नाही, तुमचा फायदा होईल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. तसेच आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.